नमस्कार, मी सद्दाम सिंग मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
घरफोडीच्या दोन गुन्ह्यांमधून आरोपीची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट रियाज बाणदार. सन 2022 साली चोरीच्या उद्देशाने फिर्यादी यांचे मुसळे हायस्कूलजवळ इचलकरंजी येथील राहत्या घराचा कडी कोयंडा उचकटून घरफोडी करून घरातील अंदाजे 25 ग्रॅम सोने चोरून घेऊन गेले प्रकरणी, तसेच सांगली नाका इचलकरंजी येथील फिर्यादीच्या घरात घुसून तेथे लॅपटॉप चोरून नेले प्रकरणी हैदरशहा मकानदार याचे विरुद्ध गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी येथे एकूण दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर दोन्ही गुन्ह्याचे कामी संदर्भित गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी आरोपीस अटक करून प्रकरणाचा तपास करून त्याचे विरुद्ध माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांचे न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरच्या दोन्ही खटल्याची माननीय न्यायालयासमोर सुनावणी होऊन सुनावणीदरम्यान आरोपीच्या वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांडार यांनी आरोपी पक्षातर्फे भक्कम बाजू मांडली. सुनावणीअंती आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बांडार यांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास व आरोपी पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीची वरील दोन्ही गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता केली. सदर कामात ॲडव्होकेट रियाज बांडार यांना ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जईद मुल्ला, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, जिज्ञासा कोलार, सुवर्णा जाधव यांनी मदतनीस म्हणून सहकार्य केले.